पूर्ण बारामती काल बंद होती. या आंदोलनाचा पुढचा भाग म्हणून आज या प्रांत शासकीय कार्यालयासमोर आम्ही जागरण गोंधळ ठेवलं होतं.
पासून शेतकरी संपावर जाणार आहेत. त्यामध्ये देखील फूट पाडायचा फुटील डाव मुख्यमंत्री साहेबांनी केला. अतिशय घाणेरडा प्रकार तो होता.
अडचणीत सापडला देवा. शेतीच्या मालाला भाव नाही, निसर्गामुळे पिकवता येई नाही, पिकवला तर ते इका नाही आणि इकलं तर ते कोणी विकत घ्याय नाही आणि घ्यायला त्याचा पैसे द्याय नाही देवा. त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडले, त्यामुळे ही गोंधळ घातलाय देवा.
अरे अरे बाप्पा.
परंतु उद्यापासून आमची दिशा आक्रमकतेच्या दिशेने जाईल ही सरकारला मी ह्या निमित्ताने ग्वाही देऊ इच्छितो.
काय सांगायचं, ह्या मागण्या मांडल्या तर सरकार काय म्हणतंय? झालं या त्या दानवेला बोलला तर झाला दानवे काय म्हणतोय? तर हे शेतकऱ्यांना किती कर्ज दिलं, माफ केल्यांची तूर किती खरेदी केली तरी हे शेतकरी बोंबलतात झाले असं म्हणतोय देवा. आणि चंद माधव भंडारी म्हणतोय आम्ही धान्य किती भाजीपाला द्या नाही तर नका देऊ, आम्ही परदेशात आयात करू देवा. आणि चंद्रकांत पाटील तर असं म्हणतात, आवाज वाढून बोल नका, या सरकारकडे काय नोटा छापायचा मशीन आहे वय देवा. आणि तुम्हाला काय सांगायचं देवा, हे गोपाळ शेट्टी असं म्हणतोय शेतकऱ्यांची आत्महत्या ही फॅशन झाली देवा. आणि एकनाथ खडसे असं म्हणतात शेतकरी मोबाईलची बिल भरतात, मग वीज बिल भराय त्यांना काय होतंय देवा. आणि देवा काय सांगायचं, ही संजय धोत्रे तर त्याच्यावर कर आहे देवा, ही भाजपचा आमदार आहे आणि ते असं म्हणतोय या शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करा, ज्याला शेती करायची ते करण आणि ज्याला मरायचं ते मरण देवा. असं
आमचा मोर्चा होता आणि कायदाही सुव्यवस्था राखली जावी म्हणून आम्ही टाळे न ठोकता मुख्यमंत्र्यांच्या नावाने जागरण गोंधळ घालून प्रबोधन करून शेतकऱ्यांमध्ये वातावरण निर्मिती करून आम्ही या पुढच्या काळामध्ये हे आंदोलन आणखीन तीव्र करू आणि लवकरात लवकर आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य झाल्याशिवाय आम्ही तरुण शेतकरी स्वस्थ बसणार नाही.
पाहिजे. आमचा अभ्यास चाललाय, आमचा अभ्यास चाललाय, अभ्यास करू द्या, अभ्यास करू द्या, मग करतो की थोडंसं काम. थांबा, तेव्हा आमच्या बी बाजूने काहीतरी बोललं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
बोल, तुझं बी काय असेल ते सांग.
अरे आमचा अभ्यास चाललाय.
अरे किती दिवस अभ्यास करतोय, नापास व्हायची वेळ आली.
देवा, देवा, देवा.
हे संबळ वाजना देवाचा, संबळ वाजना, गोंधळात संबळ वाजना, संबळाच्या नाद, संबळाच्या नाद सरकार मिळाला.